आमचे गुरु गोकुळदास महाराज त्यांनी जवळ बसविलं, बोध केला, जी सांगितलंय ती माहिती करून दिली, उजळणी केली.
नमस्कार मंडळी, मी शंकर शिंदे भटकंती एक्सप्रेसमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कोरेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर इथल्या एका शांत, सुंदर आणि निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या एका तलावाच्या ठिकाणी. या तलावाच्या एका काठावरती आहे श्री यमाई देवी आणि या तलावाच्या दुसऱ्या काठावरती आहे सद्गुरू श्री शामनाथ महाराज यांचे समाधीस्थळ. इथलं वातावरण अतिशय शांत आणि प्रसन्न आहे. इथं आल्यानंतर मन अगदी शांत होऊन जातं. मित्रांनो, आपण शामनाथ महाराज यांच्या जीवनाविषयी थोडक्यात माहिती करून घेऊ. शामनाथ महाराज यांचे वडील रावजी पाटील यांना मूलबाळ होत नव्हतं, म्हणून त्यांच्या मनामध्ये वैराग्य उत्पन्न झालं होतं आणि ते पुण्याला श्री नरहर स्वामी यांच्याकडे गेले. अनेक वर्ष नरहर स्वामींची सेवा केली. बराच काळ लोटला आणि रावजी पाटील यांच्या पत्नी त्यांना शोधत शोधत तिथे गेल्या. तेव्हा नरहर स्वामींनी रावजी पाटलांना सांगितलं की तुम्हाला आता गावी परत गेलं पाहिजे. त्यांच्यामध्ये प्रचंड बदल झाला होता. रावजी पाटलांनी सांगितलं की महाराज, मला मूलबाळ नाही, मी गावाकडे जाऊन काय करू? रावजी पाटलांना नरहर स्वामींनी सांगितलं की तुम्हाला मूलबाळ होईल, तुम्ही गावाकडे जा.
ते आमचे वरिष्ठ सोलापूरचे डेपो साहेब आलते, त्यांनी सगळी पाहणी केली तळ्याची, यमाई देवीची पाहणी केली. सद्गुरू शामनाथ महाराजाचे मंदिर आहे इथं पण आलते, इथं पाहणी केली मंदिराची. मग ती म्हणली काहीतरी इथं आपण तीर्थक्षेत्राच्या नावावर आपण शासनाच्या मार्फत काम करू, पर्यटन क्षेत्र करायचा त्यांचा असा नियम झाला. मग पूर्वी पुन्हा ते गेल्यानंतर मग पुन्हा आमचे बार्शीचे कोकाटे सर रेंजर साहेब, पुन्हा वनपाल गावाते साहेब, वनरक्षक गायकवाड साहेब ही येऊन त्यांनी ती सर्वेर आणली होती आणि त्यांच्याकडून मापणी केली या क्षेत्राची. मग मापणी करून गेले ती, मग त्याचा आता नकाशा तयार होणार. शामनाथ महाराज हे मूळचे रहिवासी सामनगावचे.
ही जी समाधी ही मूळ सामनगावकर, सामनगाव वालोडच्या पुढे आहे ती. मग ती काही कालांतरानं ह्यांच्या वाडाला लेकरू बाळ नव्हतं, रावजी पाटील ह्यांच्या वाडाचं नाव. मग त्यांनी असेच काही कालांतरानं त्यांनी उपदेश घेतला, ते पुण्याला गेले. पुण्याला एक समाधी ह्यांची, नरहरी महाराजाची समाधी पुण्याला आहे. मग ती त्या महाराजांची सेवा करीत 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 बराच काळ लोटला. मग महाराजांची शामनाथ महाराजांच्या वडिलाची म्हणजे रावजी पाटलाची मंडळी काहीतरी कालांतरानं शोध करीत करीत तिथपर्यंत पोचली. त्यावेळेस महाराजांचा रावजी पाटलांचा पूर्ण अवतार बदललेला होता. मग ते महाराजांना नरहर स्वामींना सांगितलं की म्हणजे तुम्हाला आता गावाकडे जावं लागेल, काय लेकरू वगैरे काय नाही. नाही म्हणजे जावं म्हणले तुम्ही होईन. त्यांचा आशीर्वाद घेऊन मग ती पाटील गावाकडे आली. त्यांना सांगितलं कोरेगावच्या डोंगरावर एक म्हणले डुकरीण येलेली. मग ती म्हणजे 10-12 पिली ती, त्यात एक म्हणली मोर टिक असं रंगीबिरंगी अवतार कलरचं एक पिलू आहे, त्यात आत्मा आहे म्हणली, त्याला जाऊन तुम्ही खुटवा, तुम्हाला संतती प्राप्त होईल. मग इथं ज्यावेळेस आले ती मेना पालखी करून पाटील ही सामनगावून लोक आली, त्यावेळेस आपण सुद्धा नसताना, ही फार पूर्वीचा काळ आहे. मग ती आल्यानंतर त्यांनी ती बघितलं तर ती पिली इकडे तिकडे इकडे तिकडे धावायची सायरा वायरा. त्यांनी बघितलं, ओळखलं म्हणजे व्हायचं. मग त्याला गोळी घातली, ती पळलं गेलं. मग ज्यावेळेस गोळी घातली मग त्यांनी पुन्हा काय केलं, पाय आणि कान या ठिकाणी ठेवलं आणि त्याच्यावर शिवासन केलं खून म्हणून. ते बाकीचं काय हवं ते घेऊन गेले तिकडं. मग तिकडं शामनाथ महाराजांचा जन्म झाला. मग त्यांनी सांगितलं की बाबा पहिल्या माझ्या जन्माची पहिल्या अवताराची खून कोरेगाव डोंगरावर आहे आणि दुसऱ्या जन्माची खून देवळाली ते, आणि तिसऱ्यांदा मी आता म्हणजे सामनगावात आहे. अशा महात्म्याची समाधी आहे. तर मूर्ती आहे त्या शामनाथ महाराजांची मूर्ती, पुन्हा ह्यांच्या वडिलाची रावजी पाटलाची मूर्ती, पुन्हा शामनाथ महाराजांच्या चिरंजीवची मूर्ती श्रीराम महाराजांची, आणि त्यांच्या चिरंजीवची मूर्ती गोकुळदास महाराजांची. अशा वळीनच मूर्त्या बसवलेल्या आहेत. मंदिर मोठंची मोठं आहे.
बर, त्यांचे वंशज कुणी आता सध्या?
कधी कालांतर हाय आता ते रामदास काका सद्गुरू आता गादीचे मठाधिपती रामदास काकाकडे गुरुवरी म्हणजे गुरुप्रसाद बी देतात ती.
बर बर बर
आणि प्रत्येक आमुष्याला ती ह्या डोंगरावर शामनाथ महाराजाच्या डोंगरावर असतात आमुष्या दिवशी.
असतात.
मग ते आता हे लॉकडाऊन पडल्यामुळं बंद झाले, त्याच्यामुळं आमुष्या बंद झाल्या नाही.
बर बर
तिथं कार्यक्रम मोठा असतो, जेवण, भजन, कीर्तन, आणि संध्याकाळी पुन्हा कीर्तन होतं, रातभर जागर होतो.
ज्यावेळेस मंदिर झालं तिथून पुढे पुन्हा गाववाल्यानं सप्ताह केला, करू म्हणले. मग सप्ताह केल्यावर बऱ्याचशाच लोकांना भोवतालच्या गावांना माहीत झालं, लोक यायला लागली. बरोबर वाढत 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 इथपर्यंत आले. हां, हे वैष्णव पंथातलं साधू संतांची गादी आहे. भजन कीर्तन ह्याच्यामुळं इथं काय, इथं तसं जादूटोणा काय चालणार नाही, बकरं कुकरं नाही, या मायला जमल तिकडं खाली, इथं नाही. एवढ्या जाग्यात इथं तुम्हाला भजन कीर्तनच ऐकायला मिळणार.
लोकांच्या कल्याणासाठी ज्या विभूती जन्म घेतात त्यापैकीच एक विभूती म्हणजे श्री सद्गुरू शामनाथ महाराज यांच्या या समाधीस्थळी आल्यानंतर मनातली सगळी जळमटं, मनातली सगळी दुःख, मनातली सगळी चिंता नाहीशी झालेली आहे आणि अतिशय शांत मनानं मी इथून निघालेलो आहे. मित्रांनो, तुम्हीही अवश्य या ठिकाणी एकदा भेट द्या. हो, फक्त जरा वेळ काढून. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर भटकंती एक्सप्रेसला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद.